मित्रांनो, आपण मागील काही दिवसापासून सिडकोची जी काही अपकमिंग लॉटरी आहे, लॉटरी म्हणण्यापेक्षा जी काही गृहनिर्माण योजना आहे, जी बुक सिलेक्ट माय सिडको होम जी काही योजना येणार आहे, त्या संदर्भात आपण अत्यंभूत माहिती पाहतोय. वेगवेगळ्या माध्यमातून, वेगवेगळ्या सोर्सेसमधून जी काही माहिती मिळते, सिडकोमधून जी काही माहिती मिळते ती आम्ही आपल्यापर्यंत पोहोचवतोय. आणि जी काही अपकमिंग लॉटरी आहे त्या लॉटरी संदर्भातले जे काही महत्त्वाचे अपडेट आहे की समजा पात्रता आहे किंवा तेथील घरे आहेत, घरांचं स्ट्रक्चर आहे, किती घरे बनणार आहेत, 1 BHK आहे, 2 BHK आहे, हे सगळी माहिती आपण वेगवेगळ्या भागातून पाहत आहोत. त्याच्यानंतर अतिशय महत्त्वाचं कमेंट्स होते की नेमकं या लॉटरीसाठी आवश्यक पात्रता आणि अटी काय आहेत आणि या घरांच्या किमती किती रुपयापर्यंत असू शकतात, असे अनेक कमेंट्स आलेले होते. म्हणून आज आपण अपकमिंग cidco Lottery जी सिलेक्ट माय सिडको होम आहे त्या cidco लॉटरीसाठी आवश्यक पात्रता काय आहे, अटी काय आहेत, शर्ती काय आहेत किंवा यासाठी आवश्यक कागदपत्रे कुठली लागणार आहेत आणि नेमकं याच्या किमती काय असणार आहेत हे आपण आज थोडक्यात पाहणार आहोत. नमस्कार मित्रांनो, कसे आहात सगळे? मजेत ना? स्वागत आहे आपल्या सर्वांचं या युट्यूब चॅनलवरती ज्याचं नाव आहे RK property news. तर मित्रांनो, ह्याच्यापूर्वी जी काही सिडकोने लॉटरी आणली होती ती होती cidco महागृहनिर्माण योजना, cidco mass housing, जी नवी मुंबईतील 5 नोडमध्ये आणली होती. म्हणजे कळंबोली आहे, तळोजा आहे, kharghar आहे, द्रोणागिरी आहे आणि घनसोली आहे. पण आता जी नवीन योजना आणणार आहे ती असणार आहे Vashi truck terminal, Juinagar railway station, Khandeshwar Kharghar railway station, Khandeshwar railway station, Mansarovar railway station, Panvel bus terminal, Kalamboli truck terminal, त्याशिवाय तळोजा या वेगवेगळ्या नोड्समध्ये ही लॉटरी आता अपकमिंग लॉटरी जाहीर केली जाणार आहे. ही योजना मित्रांनो सिलेक्ट माय सिडको होम या अंतर्गत येणार आहे. इथे तुम्हाला तुमचं घर चॉईस करून तुम्ही घर घेऊ शकता, म्हणजे ऑनलाईन तुम्हाला ही सगळी प्रोसेस करायची आहे. ही सगळी प्रक्रिया कशी असणार आहे असे अनेक कमेंट आले होते. तर ही सगळी प्रोसेस तुम्हाला ऑनलाईन जो सुरुवातीला लॉग इन करेल आणि ज्याला जे घर अवेलेबल असेल, जे घर अवेलेबल आहे, ज्या बिल्डिंगमध्ये जे घर अवेलेबल आहे ते तुम्हाला दिसणार आहे. तुम्ही त्याच्यावर क्लिक करून ते घर बुक करू शकता. म्हणजे थोडक्यात काय, जसं आपण ट्रेनचं बुकिंग करतो किंवा रेल्वे आपण ट्रॅव्हलचं बुकिंग करतो, ट्रॅव्हलचं किंवा बसचं बुकिंग करत असताना आपल्याला अवेलेबल सीट दाखवतात. आपण अवेलेबल सीटवरती क्लिक करून त्याचं जे काही EMD payment आहे ते आपल्याला करायचं आहे. तसंच इथे सुद्धा आपल्याला जी घरे अवेलेबल आहे ती दिसणार आहे. त्यासाठी तुम्ही प्रत्यक्ष साईटवर जाऊन सुद्धा ती घरे पाहून तुम्ही तुमच्या मनाने तुमच्या चॉईसनुसार फ्लोअर चूज करू शकता, तुम्ही तुमच्या साईटनुसार लोकॅलिटी चूज करू शकता आणि त्याच्यानंतर सिडकोसाठी हे घर तुम्ही बुक करू शकता. आणि पुढील बुक केल्यानंतर 3 ते 4 दिवसामध्ये तुम्हाला पेमेंट करून पुढील प्रोसेस पूर्ण करायची आहे. आता ही सगळी घरे मित्रांनो रेप्युटेड बिल्डरांकडून बांधली जात आहे. जसं की मी तुम्हाला मागच्या व्हिडिओमध्ये सांगितलं की L&T आहे, शापूरजी पालनजी आहे, कॅपेसाईट आहे, म्हणजे वेगवेगळ्या बिल्डरांकडून ही घरे बनवली जात आहेत आणि त्याच्यामुळं शिर्के कन्स्ट्रक्शन आहेत. तर अशा बिल्डरांकडून ही घरे बनवली जात असल्यामुळं या सगळ्या घरांचं जे कंट्रोलिंग आहे ते खूप चांगल्या चांगल्या कंपन्याकडे देण्यात आलेले आहे, म्हणून घरांची क्वालिटी सुद्धा खूप चांगली आहे असं वारंवार बोललं जात आहे. आता महत्त्वाचं मित्रांनो, आज आपण फक्त अपकमिंग लॉटरीसाठी, अपकमिंग योजनेसाठी काय काय पात्रता आवश्यक आहे ते आपण पाहूया आणि त्याच्यानंतर काय काय डॉक्युमेंट्स आवश्यक आहेत ते आपण पाहूया एका ग्राफिकच्या माध्यमातून. चला तर तर मित्रांनो, आपण मागील काही सोडतीमध्ये महत्त्वाच्या विषयावरती माहिती पाहिलेली आहे. जे जे काही स्कीम्स या ठिकाणी उपलब्ध होणार आहेत, प्रत्येक स्कीमबद्दल आपण मागच्या व्हिडिओमध्ये माहिती पाहिली, सॅम्पल फ्लॅटबद्दल पण माहिती पाहिली, जे काही फ्लोर प्लॅन आहे त्याच्या संदर्भात माहिती पाहिली. आज महत्त्वाचा जो काही विषय होता आपला तो म्हणजे डॉक्युमेंट्स किंवा जे काही आवश्यक बाबी आहेत पात्रतेसंदर्भात ते पाहूया. तर बेनिफिट ऑफ प्रधानमंत्री आवास योजना म्हणजे जे काही PMAY आहे, प्रधानमंत्री आवास योजनेअंतर्गत EWS उत्पन्न गटासाठी सुद्धा घरे उपलब्ध होणार आहेत. त्याच्यामध्ये मित्रांनो पहिलं पहा, economically weaker section EWS is entitled to government subsidy of 2.5 lakh. याच्यामध्ये तुम्हाला जे काही अपकमिंग लॉटरी आहे त्याच्यामध्ये तुम्हाला 2.5 लाखाचं बेनिफिट मिळणार आहे, जे प्रधानमंत्री आवास योजनेअंतर्गत आहेत त्यांच्यासाठी. दुसरं आहे नो हिडन चार्जेस, कुठले हिडन चार्जेस नाहीत. Good quality construction and timely possession, good quality construction असणार आहे आणि पोझिशन तुमचं वेळेवर मिळेल असं इथे कुठेतरी दावा केला जात आहे. नंतर पहा, अतिशय महत्त्वाचं इलिजिबिलिटी क्रायटेरिया काय आहे तो म्हणजे PMAY साठी, नॉन PMAY साठी दोन्ही प्रकारचे घरे उपलब्ध होणार आहेत. पहिलं पहा, PMAY साठी पहिला क्रायटेरिया नो पक्का house on his or her name or spouse name in India. तुमचं संपूर्ण भारतामध्ये कुठेही पक्क घर नसावं. लक्षात घ्या, संपूर्ण भारतामध्ये. तिथेच जे काही नॉन इलिजिबिलिटी क्रायटेरिया आहे, नॉन PMAY आहे, त्यासाठी काय क्रायटेरिया काय आहे तर applicant should not have any pakka house on his or her name, spouse name in Navi Mumbai. आता बघा, तुम्हाला नवी मुंबईमध्ये कुठेही घर नसावं अशी नॉन PMAYची अट आहे. दुसरं PMAYचं दुसरं अट बघा, applicant must have residence for at least 15 years in any part of Maharashtra state. For this will be necessary to submit the domicile certificate. तुम्हाला महाराष्ट्रामध्ये 15 वर्षापासून राहते याचं डोमिसाईल सर्टिफिकेट देणं बंधनकारक आहे. तीच अट नॉन PMAY साठी सुद्धा आहे. Applicant must have residence for at least 15 years in any part of Maharashtra state. For this it will be necessary to submit the domicile certificate. दोन्हीसाठी अट एकच आहे, तुम्हाला या लॉटरीमध्ये सहभागी होण्यासाठी डोमिसाईल सर्टिफिकेट असणं आवश्यक आहे. तिसरं बघा, ॲन्युअल इन्कम म्हणजे ॲन्युअल हाऊसहोल्ड इन्कम EWS साठी अप टू 3 lakh rupees तुम्हाला 3 लाखापर्यंत असणं आवश्यक आहे. आता मध्यंतरी बोललं जात होतं मित्रांनो की 6 लाख ही मर्यादा शासनाने ठरवलेली आहे किंवा तसा निर्णय घेतलेला आहे, परंतु अद्यापही सिडकोमध्ये तो निर्णय झाला किंवा नाही इथे थोडा डाऊट आहे. इथे सध्या तरी 3 लाख रुपयापर्यंत आणि मागच्या लॉटरीमध्ये सुद्धा 3 लाखाचीच अट होती, या लॉटरीमध्ये सुद्धा 3 लाखाचीच अट ठेवली जाऊ शकते. परंतु नवीन जर नियम लागू केला तरी 6 लाखाची अट कुठेतरी वाढवली जाऊ शकते. दुसरं, नॉन PMAY साठी कुठलीही उत्पन्नाची मर्यादा नाही असं मला समजले, म्हणजे तुम्हाला नो लिमिट फॉर इन्कम. इथे तुम्हाला कुठलीच तुमचं 10 लाख असो 15 लाख असो किती इन्कम असेल तरी तुम्ही या नॉन PMAY साठी तुम्ही अर्ज करू शकता. पुढे आता महत्त्वाचं म्हणजे डॉक्युमेंट्स रिक्वायर्ड, तुम्हाला आवश्यक कागदपत्रे कुठली कुठली असणार आहेत. आता बघा, कॅटेगरी वाईज दिलेली आहेत. जनरल कॅटेगरी आहे, SC ST NT DT आहे, प्रोजेक्ट अफेक्टेड आहेत, तर कॉमन लक्षात घ्या मित्रांनो, जास्त फरक नाही डॉक्युमेंट्समध्ये. Aadhaar card, PAN card, cancel cheque, domicile certificate आणि इन्कम सर्टिफिकेट हे 5 सर्टिफिकेट सर्वांसाठी कंपल्सरी आहेत. म्हणजे कुठल्याही प्रवर्गामध्ये तुम्ही असो, कुठल्याही कॅटेगरीमध्ये असो, तुम्हाला 5 डॉक्युमेंट जे मी पहिल्यांदा सांगतोय, पहिल्या कॉलममधले 5 डॉक्युमेंट हे सर्वांना कंपल्सरी अनिवार्य आहेत. याच्यामध्ये इन्कम सर्टिफिकेट नसेल तर तुम्ही IT return देऊ शकता आणि IT return किंवा इन्कम सर्टिफिकेट नसेल तर तुम्ही सॅलरी स्लिप जी 12 महिन्याची, मागील 12 महिन्याची सॅलरी स्लिप तुम्ही देऊ शकता. पण इतर जे प्रवर्ग आहेत म्हणजे SC, ST, NT मागास प्रवर्ग आहे, प्रोजेक्ट अफेक्टेड आहेत किंवा माथाडी कामगार आहे, धार्मिक अल्पसंख्याक आहे, त्यांच्यासाठी काय काय डॉक्युमेंट्स लागणार आहेत ते आपण पाहूया. आता SC, ST, NT, DT यासाठी तुम्हाला ॲडिशनल मी फक्त 6 आणि 7 नंबरचं वाचतो कारण 1 ते 5 सगळ्यांसाठी कॉमन आहेत. 6 नंबर बघा, caste certificate only Maharashtra state. जे महाराष्ट्रामध्ये जे कोणी मागासवर्गीय आहेत त्यांनाच या योजनेमध्ये भाग घेता येणार नाही, बाहेर घेता येणार आहे. बाहेरील मागासवर्गीयांना याच्यामध्ये सहभागी होता येणार नाही. तर कास्ट सर्टिफिकेट महाराष्ट्रातलंच पाहिजे, फक्त ओनली महाराष्ट्र स्टेट, आणि कास्ट व्हॅलिडिटी फक्त महाराष्ट्राचीच पाहिजे, तुम्हाला कर्नाटक किंवा इतर भागातली चालणार नाही. दुसरं आहे प्रोजेक्ट अफेक्टेड पीपल, ज्यांचं नवी मुंबईतील प्रकल्पामध्ये जमिनी गेल्या आहेत, जागा गेल्या आहेत, शेती गेली, त्यांच्यासाठी काय आहे? 6 नंबर पहा, PAP certificate तुम्हाला द्यावं लागणार आहे. प्रोजेक्ट अफेक्टेड जे काही पीपलचं सर्टिफिकेट ते तुम्हाला द्यावं लागणार आहे, जे सिडकोतून मिळतं. 7 नंबर आहे जिनिओलॉजी, म्हणजे applicable if PAP certificate is not on applicant name. जर तुमच्याकडे PAP certificate तुमच्या ॲप्लिकंटच्या नावावर नसेल तर जिनिओलॉजी तुम्हाला त्या ठिकाणी सबमिट करायचं आहे. तर जिनिओलॉजी काय आहे ते लवकरच माहिती घेऊन मी तुम्हाला त्याच्यावरती सविस्तर व्हिडिओ बनवतो. नंतर बघा, फिजिकली हँडिकॅप, जे काही अपंग म्हणतो किंवा दिव्यांग व्यक्ती म्हणतो त्यांच्यासाठी काय आहे? हँडिकॅप सर्टिफिकेट डिसॅबिलिटी मिनिमम 40, तुम्हाला 40% अपंगत्वाचं प्रमाणपत्र द्यावं लागणार आहे. बाकी सेम 5ला 5 सेम आहेत. स्टेट गव्हर्नमेंट एम्प्लॉईज तुम्हाला तिथे sample form D on department letter head, तुम्हाला तुमच्या विभागाच्या लेटर हेडवरती फॉर्म डी तुम्हाला सबमिट करावा लागणार आहे. रिलिजियस मायनॉरिटी ज्याला RM म्हणतो त्यासाठी बघा अफिडेव्हिट F तुम्हाला लागणार आहे रिलिजियस मायनॉरिटीसाठी, आणि स्कूल लिव्हिंग सर्टिफिकेट हे 6 आणि 7 नंबरचे दोन तुम्हाला रिलिजियस मायनॉरिटीसाठी लागणार आहेत. म्हणून एकंदरीत तुम्हाला डॉक्युमेंट्स आहेत मित्रांनो जे तुम्हाला सबमिट करायचे आहेत. पुढे त्यांनी सांगितलंय एक्स सर्व्हिसमॅनसाठी एक्स सर्व्हिसमॅन ID card, तुम्हाला फक्त एक्स सर्व्हिसमॅन ID card म्हणजे Aadhaar card, PAN card, cancel cheque आणि इन्कम सर्टिफिकेट हे तुम्हाला लागणारच आहे. पण इथे तुम्हाला डोमिसाईलची अट लागणार नाही. एक जे कोणी एक्स सर्व्हिसमॅन आहे तुम्ही इथे बघा, इथे डोमिसाईल सर्टिफिकेट 4 नंबरला आहे, पण एक्स सर्व्हिसमॅनसाठी डोमिसाईल सर्टिफिकेटची आवश्यकता नाही आहे. त्याऐवजी तुम्हाला एक्स सर्व्हिसमॅन ID card द्यावं लागणार आहे. cidco एम्प्लॉईज, cidco एम्प्लॉईजसाठी पहिले 1 ते 5 सेम असणार आहेत. त्याच्यानंतर sample form D on department letter आहे, तुम्हाला सिडकोच्या लेटर हेडवरती तुम्हाला तुमच्या डिपार्टमेंटचं, तुमच्या विभागाचं सॅम्पल फॉर्म डी तुम्हाला सबमिट करायचं आहे. नंतर आहे नवी मुंबई माथाडी कामगार जे आहेत त्यांच्यासाठी बघा माथाडी सर्टिफिकेट तुम्हाला देणं बंधनकारक आहे. बाकीचे सगळे डॉक्युमेंट्स तुम्हाला लागणारच आहेत, पण 6 नंबरचं माथाडी सर्टिफिकेट लागणार आहे. नवी मुंबई जर्नलिस्ट, जे कोणी नवी मुंबईतील पत्रकार आहेत त्यांना मागच्याच वर्षी जे काही आरक्षण आहे नवी मुंबईतील गृह प्रकल्पामध्ये ते ठेवण्यात आलेलं आहे. त्यासाठी 6 नंबर बघा, certificate issued by Cidco PRO, जे कोणी सिडकोचे PRO असतात त्यांच्याकडून जे काही सर्टिफिकेट तुम्हाला मिळाले ते तुम्हाला द्यायचं आहे. आणि सॅम्पल फॉर्म ई तुम्हाला फॉर्म नमुना फॉर्म ई हा तुम्हाला त्या ठिकाणी जमा करायचा आहे. म्हणजे एकंदरीत वेगवेगळ्या प्रवर्गासाठी वेगवेगळे डॉक्युमेंट्स तुम्हाला जमा करायचे आहेत. पुढे अतिशय महत्त्वाचं मित्रांनो, लीडिंग बँकिंग पार्टनर्स, म्हणजे जर तुम्हाला होम लोन करायचं असेल या योजनेसाठी तर HDFC bank आहे, बँक ऑफ बडोदा आहे, SBI आहे, PNB आहे आणि आवास फायनान्स त्यांचंसुद्धा तुम्हाला या ठिकाणी होम लोन तुम्हाला त्या ठिकाणी मिळणार आहे. म्हणून एकंदरीत हे सगळे पार्टनर्स आहेत जे सिडकोच्या लॉटरीमध्ये सहभागी होणार आहेत, म्हणून तुम्ही या बँकेकडून तुम्ही लोन करू शकता. तसेच त्यांच्या संबंधित लोकांचे कॉन्टॅक्ट नंबर वगैरे आम्ही नक्कीच देऊ, तुम्ही त्यांच्याशी कॉन्टॅक्ट करून लॉटरी लागल्याच्या नंतर त्यांच्याकडून होम लोन तुम्ही करू शकता. तर एकंदरीत आपल्याला आवश्यक पात्रता आणि डॉक्युमेंट समजलेली असतील. आता अतिशय महत्त्वाचं की या घरांच्या किमती काय असू शकतात. आता किमती संदर्भात सिडकोतून कुठलंही महत्त्वाचं भाष्य करण्यात आलेलं नाहीये किंवा ऑफिशियली कुठलीही माहिती देण्यात आलेली नाही. पण मागील लॉटरीचा अंदाज घेतला, मागील लॉटरीतील लोकेशनचा अंदाज घेतला, मागील लॉटरीतील जर तुम्ही मार्केट रेटचा अंदाज घेतला, जे काही बामणडोंगरी आणि खारकोपर या स्टेशनमध्ये उलवे नोडमध्ये जी काही लॉटरी आली होती मागच्या 2022 मध्ये दिवाळीमध्ये, तर त्याचा जर अंदाज घेतला तर तेथील घरांच्या किमती ह्या 34.5 ते 35 लाखाच्या दरम्यान होत्या. तिथे तुम्हाला 2.5 लाखाचं बेनिफिट मिळणार होते EWS साठी. मग त्यांच्या किमती साधारणतः 32.5 ते 33 लाखापर्यंत गेलेल्या आहेत. मग आता बामणडोंगरी आणि खारकोपरच्या किमती जर 33 लाखापर्यंत गेल्या असतील तर नक्कीच खारघर, मानसरोवर, खांदेश्वरच्या किमती त्यामध्ये 6 ते 7 लाखाची वाढ नक्कीच होऊ शकते. जर 7 लाखाची वाढ जरी झाली तर त्या किमती कुठेतरी 40 लाख प्लस म्हणजे 40 लाखाच्या वर असतील असा एक अंदाज आहे. म्हणून EWS जे प्रधानमंत्री आवास योजना आहे त्या घरांच्या किमती 40 ते 45 लाखाच्या दरम्यान असतील. LIG A, LIG 1 जे काही 1 BHK जे घर आहे ज्याचा 425च्या आसपास कार्पेट एरिया आहे त्याच्या किमती सुद्धा कुठेतरी 45 ते 50च्या आसपास असू शकतात, म्हणजे 45 ते 50च्या दरम्यान असू शकतात असा एक अंदाज आहे. ते कदाचित मागे पुढे होऊ शकतं. आणि जे काही LIG B आहे 2 BHK ची किंमत, त्यांची किमती कुठेतरी 60 ते 65 लाख म्हणजे 55 ते 60 लाखाच्या दरम्यान असतील असा एक प्राथमिक अंदाज वर्तवण्यात येत आहे. आता या किमतीमध्ये तफावत निर्माण होऊ शकते, परंतु अत्यंभूत माहिती आपल्याला तेव्हाच मिळणार आहे जेव्हा या सोडतीची जाहिरात किंवा या योजनेची जाहिरात प्रसिद्ध होईल. त्याच्यानंतरच आपल्याला या घरांच्या कन्फर्म किमती आपल्याला कळणार आहेत आणि त्याच्यानंतर तुम्ही पुढील प्रोसेस करू शकता. म्हणजे आता तुम्हाला फक्त डॉक्युमेंट तयार करायचे आहेत, काय काय डॉक्युमेंट्स लागणार आहेत आणि त्या डॉक्युमेंटचे तुम्ही सगळे काढून तुमचं काही करेक्शन वगैरे असेल तर करून तुम्ही हे सगळं आताच तयारी करू शकता. कारण याची लॉटरी मित्रांनो पुढील महिन्यामध्ये जानेवारी महिन्यामध्ये 26 जानेवारीच्या मुहूर्तावरती काढण्याचं सध्या नियोजन आहे आणि तशी सिडकोमध्ये तयारी सुरू झालेली आहे. आम्ही सिडकोच्या प्रत्येक अपडेटकडे लक्ष ठेवून आहोत आणि जशी जशी माहिती मिळेल तसतशी माहिती आम्ही आपल्यापर्यंत पोहोचवणार आहोत आणि लवकरच त्या त्या साईटवर जाऊन तेथील घराचं काम कुठपर्यंत झालेलं आहे हेही आम्ही लवकरच घेऊन येणार आहोत. अतिशय महत्त्वाची सूचना आहे मित्रांनो, ज्यांना तळोजा सेक्टर क्रमांक 34 आणि 36 या ठिकाणी जे विजेते असतील त्यांच्यासाठी अतिशय महत्त्वाची सूचना आहे की तुम्हाला एक व्हॉट्सअप ग्रुपची लिंक मी खाली दिलेली आहे.
ऍडमिननी आम्हाला विनंती केलेली आहे की सर, आमच्या ग्रुपमध्ये जॉईन होण्यासाठी आवाहन करा म्हणून. तर नक्कीच जे जे विजेते सेक्टर क्रमांक 34, 36 तळोजा येथील विजेते आहेत मागच्या लॉटरीमधील, जुन्या लॉटरीमधील, त्यांना मी खाली एक डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये लिंक दिलेली आहे, व्हॉट्सअप लिंक दिलेली आहे. त्या लिंकवरती क्लिक करून तुम्ही जॉईन होऊ शकता किंवा मी बाजूला QR code देतो, त्या QR कोडवरती स्कॅन करून तुम्ही या ग्रुपमध्ये सहभागी होऊ शकता. तुर्तास मित्रांनो, इथेच थांबतो. पुन्हा भेटूया एका नवीन व्हिडिओसह. तोपर्यंत आपली रजा घेतो. धन्यवाद.